नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं आज नेवासा पोलीस स्टेशन हद्दीतील गोदेगाव शिवार येथील गोदावरी नदीपात्रातून चालणाऱ्या अवैध गौण खनिज उत्खननावर कारवाई केली असता आमच्या पथकाला एकूण सहा ट्रॅक्टर, एक जे सी बी तसेच तीन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि एकूण आरोपी हे सहा आहेत. त्याच्यापैकी मुख्य आरोपी कृष्णा परदेशी आणि इतर त्याचे साथीदार हे फरार आहेत, त्यांचा शोध चालू आहे. तसेच आम्हाला जो एकूण मुद्देमाल मिळालेला आहे त्यामध्ये सहा ट्रॅक्टर, एक जे सी बी आणि पाच ब्रास वाळू असा मिळून एकूण मुद्देमाल हा पंच्याहत्तर लाख ऐंशी हजार रुपये झालेला आहे. हा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेऊन नेवासा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. ही माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही नेवासा पोलीस स्टेशन हद्दीसह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही अवैध धंद्यावर चालू.